जय शिवराय भावांनो. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या प्रसिद्धीच्या हवासापोटी घाईगडबडीत क्वालिटीचा कुठल्याही प्रकारचा विचार न करता तयार केलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडतो, यापेक्षा महाराष्ट्रात दुसरं दुर्दैव असू शकत नाही. एकीकडं अरबी समुद्रात छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक उभारं म्हणून त्या ठिकाणी अजून कुठलीही कारवाई करण्यात आली नाही आणि दुसरीकडं पुतळा उभारला जातो आणि तो काही महिन्यात पडतो. हे आमचा या महाराष्ट्राचा हा अपमान आहे. प्रसिद्धीसाठी हव्यासापोटी असं काही पण करून कसं चालणार आहे? त्यामुळे या लोकांना छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेण्याचा अधिकार उरत नाही. वरतून छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यामध्ये असलेले गड किल्ले याचं संवर्धन करण्याकडे या लोकांचं दुर्लक्ष आपल्या या ठिकाणी दिसत आहे. हे सर्वांनी आपण लक्षात घेतलं पाहिजे. प्रत्येक किल्ल्याचं संवर्धन करून ही आपली ऐतिहासिक वास्तू जशीच्या तशी ठेवता कशी येईल यासाठी सरकार आणि शिवप्रेमींनी या ठिकाणी प्रयत्नशील असलं पाहिजे, असं तुम्हा आम्हाला या ठिकाणी वाटतं. या ठिकाणी पुन्हा एकदा चांगल्या प्रकारचा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारण्यात यावा अशीच मागणी एक.